Paranjpe Rashtrawadi Congress चे मुख्य प्रवक्ते आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. Sharad Pawar यांचं वक्तव्य आहे जे तुम्हाला देखील माहिती आहे, कुणाशीही संबंध ठेवा पण भाजपशी नको असं त्यांनी थेट म्हटलंय. दोन्ही पक्ष एकत्र येतील अशा सगळ्या चर्चा असतानाच Sharad Pawar यांचं हे मोठं वक्तव्य येणं तुम्ही कसं पाहता या वक्तव्याकडे?
शेवटी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे राष्ट्रवादी Congress पक्षाचे त्यांच्या गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्यांच्या पक्षाची पुढची राजकीय वाटचाल कशी झाली पाहिजे याचा निर्णय घ्यायचा सर्वस्वी अधिकार त्यांचा आहे. आम्ही ज्यावेळेला 2 जुलै 2023 ला वेगळी राजकीय भूमिका घेतली त्यावेळेला आम्ही महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये सहभागी व्हायचं आणि केंद्रातील NDA सरकारमध्ये सहभागी व्हायचा निर्णय घेतला. आमची भूमिका, आमची पुढची राजकीय वाटचाल माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली NDA आणि महायुतीमध्येच असणार आहे.
अगदी, पण याआधी जर आपण पाहिलं तर तीनही नेत्यांची वक्तव्य ही सोबत येण्यासारखीच होती. सुप्रिया सुळे, Ajit Pawar किंवा मग Sharad Pawar यांची वक्तव्य ही दोन्ही पक्ष एकत्र येतील अशा चर्चा मध्यंतरी सुरू झालेल्या होत्या आणि त्यामध्येच Sharad Pawar यांचं हे वक्तव्य, पक्ष सोबत येण्याचे काही वातावरण तरी तुमच्या पक्षामध्ये तयार झालेलं का?
कुठल्याही प्रकारची चर्चा किंवा प्रस्ताव नव्हता. वारंवार प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेबांनी हे स्पष्ट केलं होतं की दोन्ही पक्ष एकत्रित येण्याची कुठलीही चर्चाही नव्हती आणि प्रस्तावही नव्हता. त्यांचा पक्ष आणि त्यांची राजकीय भूमिका ही वेगळी आहे, आमचा राजकीय पक्ष आणि आमची राजकीय भूमिका स्पष्ट आहे. त्यामुळे अशा चर्चाही कुठे नव्हत्या पक्षांमध्ये झालेल्या आणि असा कुठला प्रस्तावही नव्हता.
नाही, सुप्रिया सुळे यांचं एक वक्तव्य आहे की पावसाळा आला की रेनकोट काढायचं की छत्री काढायचं हे आम्ही ठरवू. त्या वक्तव्यावरून देखील खूप चर्चा झालेली होती. यावरूनच आता प्रतिप्रश्न निर्माण झालेले आहेत पुन्हा एकदा Sharad Pawar यांच्या ह्या वक्तव्यानं.
नाही, 2 दिवस पाऊस खूप जोरात पडलाय, त्यामुळे आदरणीय सुप्रियाताईंनी ठरवायचंय की रेनकोट घ्यायचा का छत्री घ्यायची.
अगदी धन्यवाद आनंदजी, आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. मुख्य प्रवक्ते आहेत राष्ट्रवादी Congress चे, त्यांनी आपली भूमिका आणि प्रतिक्रिया.